उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
चित्रकलेतून कुष्ठरोग प्रतिबंध जनजागृती. The Leprosy Mission Trust India, Children Unite for Action, Nashik प्रकल्पामार्फत सुरगाणा तालुक्यातील किसन भोंडवे आश्रमशाळा आंबेपाडा हस्ते येथे चित्रकला स्पर्धा संपन्न झाली. सदरील स्पर्धा पाल्यांकडून पालकांकडे कुष्ठरोग व बालकांच्या हक्कांविषयी जागृती उपक्रम अंतर्गत राबवण्यात आली. शाळेतील मुलांना चित्रकलेच्या पेपरवर बालकांचे हक्क याविषयी माहिती छापील स्वरूपात देण्यात आली व स्पर्धेत मुलांनी काढलेली चित्रे त्यांना घरी देण्यात आली, जेणेकरून बालकांचे हक्काविषयी जागृती बालकांकडून पाल्यांकडे होईल असा उद्देश होता. सदरील स्पर्धेत एक ते सातवीपर्यंतचे एकूण दोनशे सत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. प्रत्येक वर्गनिहाय प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक काढून त्यांना प्रशस्तीपत्र तसेच शालेय उपयोगी वस्तू बक्षीस स्वरूपात देण्यात आल्या. सदरील स्पर्धेचे संचलन राकेश कांबळे, प्रोजेक्ट फॅसिलिटेटर, कुफा प्रोजेक्ट यांनी केले. तसेच पूजा खैरनार यांनी कुष्ठरोग व बालकांचे हक्कविषयक उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सदर चित्रकला स्पर्धेत पोलीस पाटील संजय भोंडवे, मुख्याध्यापक देवराम गांगुर्डे व महेंद्र ठाकरे, सहशिक्षक दत्तू मोरे, ललित राऊत, प्रकाश वाघ, सुनील देशमुख, मनोज पाटील, रमेश गायकवाड, प्रभाकर खिरारी, अमोल चव्हाण, त्रिवेणी जाधव व माया भोंडवे यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.